श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 4 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. वासनेचा क्षय भगवंताच्या नामात आहे हे अक्षरशः खरे आहे. श्रीराम. जन्म वासनेमुळे आहे. जीवनात वासना धुमाकूळ घालते. जीवन व्यतीत करताना ज्ञान वा भक्ती मार्गाने तिला निर्मूळ केलं नाही तर वासनेतच जीवाला मृत्यू येईल व वासना पुढील जन्माला कारण होईल. वासना सूक्ष्म आहे. तिच्या पूर्तीसाठी तिला स्थूलदेहाची आवश्यकता असते. म्हणून जन्माच्या वेळी तिला हव्या असणाऱ्या स्थूलदेहातील सूक्ष्म मनावर नियंत्रण ठेवते. मनाच्या ताब्यात इंद्रिये असतात. इंद्रियांच्या साह्याने वासना विषयभोग घेते. नश्वर विषयांच्या नश्वर भोगाने वासना तृप्त न होता अधिक वाढते. तिच्यामुळे जीवाला जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकावे लागते. यावर उपाय काय? श्री समर्थ म्हणतात, मना वासना दुष्ट कामा नये रे. दुष्ट वासना हे अधर्माचं मूळ आहे. म्हणून श्री समर्थ उपदेश करतात, म्हणून कुडी वासना सांडवेगी. हिच्यामुळे रावणाचे राज्य गेले. कुडी म्हणजे दुष्ट वासनेचा त्याग करावा. काळ कसाही आला तरी आपली वासना चांगली ठेवणे माणसाच्या हातात आहे. सद्वासना येरझारा चुकवते. वासनेचे दोन प्रकार आहेत, सद्वासना आणि कुवासना. पहिली अदृश्यामध्ये रमते, ती मनाला भगवंतापर्यंत पोचवते. दुसरी दृश्यामध्ये रमते, ती मनाला खाली खेचते. एकच मन वासनेमुळे दोन्हीकडे काम करते. पूर्व पापामुळे मन वासनेच्या संगाने दृश्यात फसते. त्याऐवजी भगवंताचे निष्काम चिंतन करावे. त्यामुळे त्याची देहभावना जाते आणि मन वासनेसह भगवंतात विलीन होते.
मला भगवंत हवा ही वासना सर्वश्रेष्ठ आहे. वासना समूळ नाहीशी करणं हा एक मोठा मानसिक जीवघेणा संघर्ष आहे. त्याऐवजी भगवंत स्मरणाने हळूहळू कुवासनेचं रूपांतर सद्वासनेत करावं. पुढे ती स्वयं नष्ट होईल. दुसऱ्या महायुद्धात भारतीय जवान ब्रिटिश सेनेचे अंग होते. लष्करी शिक्षण घेऊन शस्त्रांसह ते युद्धभूमीवर जपानशी लढायला जात. सुभाषबाबूंच्या आझाद हिंद सेनेत जाऊन जपानऐवजी ब्रिटिशांशी युद्ध करीत असत. एका गुलाम आणि देशद्रोही सेनेचं रूपांतर देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या ध्येयवादी सेनेत होत असे. नेताजींना शरण गेल्यावर जर संपूर्ण सेना देशभक्तीने भरून जाते, तर भगवंताला शरण गेल्यावर वासनेच्या असुरी सेनेचं रूपांतर दैवी सेनेत होऊन जीवाचा उद्धार का होणार नाही? वासना जादूची कांडी फिरवावी तशी एकदम नाश पावणार नाही. तिच्यावर नामस्मरणाने सतत लक्ष ठेवावयास हवे. ती हळूहळू क्षय पावील. ती थोडी जरी शिल्लक असेल तर कधी उसळी घेऊन भ्रष्ट करील हे सांगता येणार नाही. महान तपस्वी विश्वामित्र क्षणैक वासनेने मेनकेच्या आहारी गेले. त्यांना वासनेनं पूर्ण नागवलं. वासनेचं हे माकड मनात दबा धरून बसतं. त्याला रामनामाच्या धागाने बांधलं. त्या चंचल आणि क्षुद्र माकडाचं रूपांतर दिसामासाने बलदंड अशा रामदूतात म्हणजे चिरंजीव हनुमंतात होईल. वासना आणि रामनाम एका मनात राहूच शकत नाही. एका म्यानात दोन तलवारी कशा राहणार? या दोन गोष्टी परस्पर विरोधी आहेत. प्रकाश काळोख, अहिनकुल असं शत्रुवत हे नातं आहे. नाम हे सूक्ष्म ब्रह्माशी नातं सांगतं. ते निर्विकारी, सर्वव्यापी, आनंदरूप आणि सुखरूप आहे. वासना ही ऐहिकाशी, तेही एका मर्त्य देहाशी संबंधित आहे, जड आहे. देहाची उपयुक्तता संपली की तो देह टाकून ती वासना दुसऱ्या देहात शिरते. ती एकनिष्ठ नाही.
व्यभिचारी, चंचल आणि क्षणभंगूर आहे. नाम भगवंताशी एकरूप आहे. त्याची निष्ठा अव्यभिचारी आहे. ते शाश्वत आणि निश्चल आहे. मनात नाम शिरले की वासनेला पळावेच लागेल. नाम म्हणजे मनाची उलटी स्थिती. मनाचं उन्मन झाल्यावर वासनेला ठिकाणच राहणार नाही, ती बेघर होईल. भगवंत नामाने वासनेचा क्षय होईल. नाम अक्षय आहे, ते टिकेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.